जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. बातमी आहे आंदोलनाची. नागपूर जिल्ह्यातील सर्वात मोठं आंदोलन जे आहे आज रविवारी वाडी या ठिकाणी झालेलं आहे आणि वाडी येथील झालेले आंदोलन हे नेमकं कशासाठी आहे ते मी तुम्हाला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण पूर्ण व्हिडिओ बघा, कारण पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर नक्कीच लोकांच्या आणि बौद्धांच्या काय भावना आहे ते सुद्धा तुम्हाला कळणार आहे. बुद्धगया बोधी महाविहाराकरिता सतत बुद्धगया या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्यांची एकच मागणी आहे की 1949चा जो BT act आहे तो रद्द झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी आहे जी एक कमिटी सध्या शासनाची जी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये 4 बौद्ध आणि 4 हिंदू आहे आणि जिल्हा अधिकारी त्याचा तो पदसिद्ध अध्यक्ष असतो. त्यामध्ये जे आहे ती जो ॲक्ट निरस्त केला पाहिजे आणि त्या ठिकाणी म्हणजे संपूर्ण जेवढे सदस्य आहे ते बौद्धांचे असले पाहिजे. म्हणजे नेमकं जर तो ॲक्ट जर रद्द करण्यात आला तर बोधिगया बोधी महाविहार जे आहे ॲटोमॅटिकली बौद्धांच्या ताब्यात येणार आहे. पण या मागणीसाठी अनेक वर्षापासून जे आहे आंदोलन सुरू आहे, पण यावर बिहार सरकार असो किंवा केंद्र सरकार असो यावर गंभीरतेने ते लक्ष देत नाही. पण आता मात्र आंदोलन 12 फेब्रुवारीपासून बुद्धगया या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे आणि सतत ते आंदोलन जे आहे आता गावाखेड्यापर्यंत हे आंदोलन पोहोचलेलं आहे. देशामध्ये भारतात सुद्धा हे आंदोलन आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावामध्ये होताना आपल्याला दिसत आहे. आज रविवारी जे आहे ते वाडी म्हणजे नागपूर लगतच जे वाडी शहर आहे त्या वाडी शहरामध्ये मोठं आंदोलन झालेलं आहे. आंदोलन म्हणजे मार्च काढलेला आहे, त्यांनी शांतीपूर्वकच मार्च काढलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून तो मार्च जो आहे तो निघाला आणि अमरावती जो हायवे रोड आहे त्या रोडनी शांतीपूर्वक जे आहे त्या मार्गाने ते तो मार्च निघाला. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता चित्रामध्ये मोठा असा महिलांचा सुद्धा यामध्ये सहभाग दिसतो आहे, पुरुषांचा सुद्धा सहभाग आहे, लहान मुलं असो, वयोवृद्ध महिला पुरुष असो त्यांचा सुद्धा मोठा हिरिरीने त्या मार्चमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. आपण बघतोय की हिंदूचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी हिंदूचे सदस्य असतात, मुस्लिमांची मस्जिद असली तर त्या ठिकाणी मुस्लिमच कारभार सांभाळतात, ख्रिश्चनाचं जर चर्च असेल तर त्या ठिकाणी ख्रिश्चन असतात, गुरुद्वारामध्ये सुद्धा शीख बांधवच असतात. तर मग बौद्धांच्या या ठिकाणी हिंदू कशाला हा एक प्रश्न संपूर्ण बौद्धांच्या मनात आहे. तेव्हा त्याच मागणीसाठी जे आहे, कारण आमच्या बौद्ध महाबोधी विहारामध्ये सुद्धा ते भिक्खूंच्याच हातात असायला पाहिजे, बौद्धांच्या हातात असायला पाहिजे. आणि ही जी मागणी आहे ती एकदम रास्त मागणी आहे. पण मात्र त्यामध्ये आड येतो आहे तो बीटी ऍक्ट, 1949चा बीटी ऍक्ट. तो बीटी ऍक्ट रद्द जर झाला तर ऑटोमॅटिकली ती बौद्धांच्या ताब्यात येईल. आणि याच मागणीसाठी जे आहे म्हणजे भारतातल्या गावाखेड्यामध्ये जे आहे आता हे आंदोलन मोठं होताना आपल्याला दिसत आहे. आज रविवारी नागपूरलगत वाडी शहरामध्ये खूप मोठा मार्च काढण्यात आलेला आहे आणि त्यांची सुद्धा एक मागणी आहे की बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावा. रास्त मागणी ते होत आहे. पण याकडे मात्र आता सरकारला, बिहार सरकार असो की केंद्र सरकार असो, या दोन्ही सरकारला हे आंदोलन आता गंभीरतेने घ्यावे लागेल. जर मात्र सरकारने गंभीरतेने आंदोलन घेतलं नाही तर हे आंदोलन खूप मोठं होण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. तर नक्कीच या आंदोलनामधील सहभागी महिला पुरुषांनी आपल्या काय भावना व्यक्त केल्या, कारण त्यांच्या भावना खूप महत्त्वाच्या असतात. कारण या गावाखेड्यामधल्या ज्या लोकांच्या, बौद्धांच्या ज्या भावना आहेत त्या भावना सरकारने समजून घेतल्या पाहिजे. सरकार शेवटी लोकांसाठी असतो आणि भारतीय संविधानाने सुद्धा प्रत्येकाला आपापला अधिकार दिलेला आहे. त्या अधिकारानुसारच जे आहे ही मागणी सुद्धा होत आहे. म्हणून सरकारने सुद्धा याकडे गंभीरतेने लक्ष दिलं पाहिजे आणि बौद्धांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजे. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता आम्ही तुम्हाला या वाडी शहरामधील जे मार्च निघाला होता त्या मार्चमध्ये सहभागी झालेल्या महिला पुरुषांनी आपल्या काय भावना व्यक्त केलेल्या आहे ते तुम्हाला मी ऐकून दाखवतो. तर नक्कीच त्या भावना तुम्ही ऐका.
पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
तुम्ही आज या मोठ्या महामोर्चामध्ये सहभागी झालेले आहे, कशासाठी झाले आहे?
मी झाली आणि माझा पुरा समाज इथं झालाय. त्याचं एक कारण आहे, खूप मोठा कारण. खूप वर्षापासून बुद्ध गयामध्ये ब्राह्मणाने आपला थाबा जमवलेला आहे, पण आम्ही चूप आहो, कारण आमचा समाज शिकलेला नव्हता तेव्हा, पण आज शिक्षित झाला आहे आणि इतक्या वर्षापासून आम्ही हे सहन करत आहोत. आणि साऱ्या समाजामध्ये सगळे याच्यामध्ये सगळे लोक आपल्या आपल्या याच्यामध्ये आपलं आपलं सांभाळतात. म्हणजे हिंदू लोक, ब्राह्मण लोक आपलं तिथं पूजापाठ करतात आणि मुसलमानमध्ये ते लोक करतात, पादरी चर्चमध्ये पादरी लोक करतात. तर मग आमच्या बुद्धगयामध्ये का बरं ब्राह्मण लोकांनी इतक्या वर्षापासून हे ताबा करून ठेवलेला आहे? खूप झाला, आतापर्यंत सहन केला, पण आता सहन होणार नाही, कारण आज आमचा समाज एक झालेला आहे आणि आता आम्ही कधीच हे समोर होऊ देणार नाही. आणि समोर असे आम्ही आंदोलन करत राहू आणि जेव्हापर्यंत मुक्त होणार नाही तेव्हापर्यंत आंदोलन करत राहू आणि शांतीनं करू, हे सरकारने समजून घ्यायला पाहिजे. आता आम्ही सहन करणार नाही. बुद्धगया
माझं नाव जया मेंढे आहे. मी धम्मकीर्ती नगरमध्ये राहते. ही रॅली यासाठी तयार झालेली आहे की ब्राह्मण पंडितांनी ही रॅली यासाठी आहे की हे आंदोलन सुरू आहे. बुद्धगया हे ब्राह्मणांनी हडपलेलं आहे, तिथे आपलं वर्चस्व त्यांनी स्थापन केलेलं आहे, ते आम्हाला परत हवं आहे, कारण ती आमच्या समाजाची धरोहर आहे. मुसलमान लोक मस्जिदमध्ये जातात, ख्रिश्चन लोक चर्चमध्ये जातात. आम्हाला आमच्या हक्काचं हे बोधगया जे महाटेम्पल आहे तिथलं ते आमचंच आहे, ते आम्हाला परत हवं आहे. तिथे आमचे भिक्षू संघ आहेत, ते धरणा देत आहे, तिथे संघर्ष सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. तर त्यांचासुद्धा या बिहार सरकारने विचार करावा आणि ती आमच्या समाजाची जी धरोहर आहे ती आमच्या आम्हाला परत द्यावी. आणि आमचा लढा हा जो आहे संघर्षाचा, हे आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलं आहे, कारण की प्रेमानं जी गोष्ट मिळत नाही ती संघर्षानेच मिळते, हे आम्हाला आमच्या सिंहानेच सांगितलेले आहे. आम्ही शेवटी सिंहाचे छावे आहोत. आम्हाला हा लढा समोर न्यायचा आहे. जोपर्यंत आमचं हे जे टेम्पल आहे महाबोधी विहार, हे जोपर्यंत आम्हाला आमचं परत मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा संघर्ष सुरूच ठेवणार आहोत. त्यांनी काहीतरी करावं, आमचं आम्हाला द्यावं, प्रेमाने द्यावं. माझं म्हणणं हेच आहे की प्रेमानं जर होत असेल द्यावं, तर जर नाही देत असेल तर आम्ही शेवटी लढावया जात आहोत. ती 500 महार आणि 28,000 हे ऐकलेली कहाणी आहे. हे कहाणी नसून ते एक विजयस्तंभ आहे. ज्या महावीरांनी त्या लढ्यामध्ये, त्या 18-18च्या इतिहासामध्ये ज्या महामानवांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या त्या महामानवाला मी वंदन करते आणि शेवटी इथेच थांबते.
जय भीम, मेरा नाम सचिन शिंदे है और जो प्रोटेस्ट चल रहा है अभी ऑल इंडिया में चल रहा है, ऑल वर्ल्ड में चल रहा है कि बोधगया का जो एक्ट है 1949 का, वो रिपील होना चाहिए, रिपीट होना चाहिए या वो कैंसिल होना चाहिए, निरस्त होना चाहिए। तो सबसे पहले समझना ज़रूरी है कि ये जो नॉन बुद्धिस्ट वहाँ पे है वो क्यों है। तो पूरे वर्ल्ड से जो पैसा आता है वो पैसा बोधगया को आता है और वहाँ पे जो कमेटी है वो जिसमें 4 ब्राह्मण्स है और चार बुद्धिस्ट है और एक जो वहाँ का जो मुखिया होता है वो वहाँ का डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट होता है। तो ये जो एक्ट बना है 1949 का है और संविधान 1950 में लागू हुआ। तो ये जो एक्ट है ये नॉन कॉन्स्टिट्यूशनल है, इसे निरस्त होना चाहिए, इसे बर्खास्त होना चाहिए। और वहाँ के जो सरकार है नीतीश गवर्नमेंट, वो इतने दिनों से वहाँ पे सत्ता में है लेकिन वो कुछ काम नहीं कर रही है। और दूसरी बात देखिए आप कि जो बौद्धों की जो बौद्धों के बौद्ध विहार होते हैं वहाँ पे बुद्धिस्ट आदमी होना चाहिए और ब्राह्मणों के जो होते हैं जैसे वहाँ के ब्राह्मण होना चाहिए, तो वहाँ पे अलग ही हो रहा है। वहाँ पे मतलब जो बौद्ध की मतलब है महाविहार, वहाँ पे कोई और बैठा है। और मुझे बताइए, अगर इस्लाम के जो लोगों का है जो नमाज़ पढ़ते हैं वहाँ पे अगर राम मंदिर में अयोध्या में जो वहाँ पे बैठा दिया जाए या गुरुद्वारे में किसी और को बैठा दिया जाए तो आप मान्य करोगे क्या? अगर आप वो चीज़ें नहीं मान्य कर सकते तो हमारे बौद्ध विहार में भी किसी नॉन बुद्धिस्ट का होना एक मतलब नॉन मतलब एथिकल नहीं है।
तो वहाँ पे भी आप लोगों ने देखना चाहिए कि पूरे वर्ल्ड से जो बुद्धिस्ट है, सारे बुद्धिस्ट वो लोग चाहते हैं कि महाबोधि विहार मुक्त हो जाए। पूरे दुनिया में बौद्धों की जो पॉपुलेशन है, लोक संख्या 500 करोड़ के ऊपर है। अगर पूरे वर्ल्ड में इतने लोग हैं और उनकी आस्था का जो केंद्र है वो मुक्त नहीं है तो क्या फ़ायदा। गुरुद्वारे में सारे गुरुद्वारे मुक्त है, वहाँ पे गुरुद्वारे में सरदार जी बैठते हैं, जेरूसलम में वहाँ के उनके यहूदी लोग बैठते हैं, तो हर जगह पे उनके जो धर्म के लोग रहते हैं वो बैठते हैं। लेकिन हमारा इतना बड़ा महावीर होने के बाद भी आज हम मतलब उसको खुद के लिए मांग रहे हैं। आज अनागारिक धम्मपाल ने वो आंदोलन चालू किया था, वो 100 साल उसके हो चुके हैं। उसके बाद बाबा साहब आम्बेडकर ने भी आंदोलन शुरू किया था, बाद में सुरेश ससाई ने भी आंदोलन शुरू किया था। नाउ इसे विलास खरात, आकाश लामा और विनय चारे जी जो भंते जी है वो चालू किए इनको। सुरेश ससाई ने भी बहुत मतलब 25 साल तक संघर्ष किया इसके लिए। तो ये जो एक्ट है इसको निरस्त करना चाहिए। ये कोई बड़ा एक्ट नहीं है, इसे सरकार निरस्त कर सकती है। बहुत छोटा सा एक्ट है, फिर भी इसको जो मोदी गवर्नमेंट है, जो एंटी बुद्धिस्ट है, ब्राह्मणिकल गवर्नमेंट है, वो चाहते हैं कि इस एक्ट को लागू करे। और हमारा यही कहना है कि इस एक्ट को जल्दी जल्दी आपको लागू ये निरस्त करना चाहिए, नहीं तो हम इसको बड़ा मोमेंट बनाएंगे और पूरे वर्ल्ड में जो मतलब पूरे वर्ल्ड में इसका आपको भुगतना पड़ेगा।
आज आपण इथं सगळे महामोर्चामध्ये जमलेलो आहो आणि आज म्हणजे बुद्धगया इथे जे विहार आहे तिथे आपल्या मतलब भिक्खू वर्गावर पण म्हणजे अत्याचार होत आहे. जसं तिथे बसलेले होते जे मतलब भिक्खू लोक, ते तिथून म्हणजे तिथून काढून बाहेर त्यांना हकललेलं आहे, मारत आहे. तर जर आपण आमचा एवढा समाज आहे, आपण एवढं म्हणजे बाबासाहेबांनी त्या याच्यातून काढलेलं आहे, तर आम्ही खूप काही करू शकतो जसं समाजासाठी. जर आमचा विहार आम्हाला वापस दिला नाही तर याच्यापेक्षा खूप मोठा म्हणजे आंदोलन होणार आहे. आणि बाहेर अदर देशातून जसं समाजामध्ये अदर कंट्रीमधून भिक्खू लोक, टुरिस्ट लोक येतात, तर बाकीच्या लोकांवर जो प्रभाव पडते, अंधश्रद्धा चाललेली आहे तिथे, म्हणजे काय बोलते की पिंड ठेवलेली आहे आणि जे बुद्धांच्या ज्या मेन मूर्त्या आहेत त्यांना म्हणजे हे सांगतात की बा आपलं पांडवांचे तिथं 5 म्हणजे हे ठेवलेले, तर ह्या जो मॅसेज आहे गलत पोचत आहे. म्हणून त्याच्यासाठी पण म्हणजे हा तिथून म्हणजे हे बाकीच्या ब्राह्मण लोकांनी जे तिथे हे केलेलं आहे, कब्जा केलेला आहे, वर्चस्व केलेलं आहे, त्याच्यासाठी आम्हाला तिथे मुक्त पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे, झालीच पाहिजे, यासाठी हा लढा आहे. आणि आमच्या बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा दिल्या आहेत, पिंडदान करायचं नाही, म्हणजे बाकीच्या गोष्टी, आणि तिथं ब्राह्मण लोक जाऊन पिंडदान करतात, हा षडयंत्र आहे.
बुद्धाला नष्ट करण्याचं षडयंत्र आहे का त्याचं?
हे नष्ट षडयंत्र बिलकुल त्यांचं हे खारिज झालं पाहिजे.
आणि आमचा बाबासाहेबांनी म्हणजे एवढा संघर्ष केला आहे आपल्यासाठी आणि आम्ही पण असाच संघर्ष करू आणि लढा हा एकदम सफल बनवू, हे आमची म्हणजे हे आहे.
मी एकच सांगण्याचा प्रयत्न करीन, सर्व बाकीचे जे सर्व समाज आहे, हिंदू, ख्रिश्चन जे काही असेल त्यांना हा लढा करण्याची कधीच म्हणजे सामोरपणा घेत नाही. पण आज आपल्या बौद्ध लोकांनाच सर्व काही करावं लागते, हे चुकीचं आहे. सरकारला आमचा हा जाब विचारावा का बरं, कारण तुम्ही सगळं तुमचं व्यवस्थित ठेवू शकता आणि सगळं संघर्ष आमच्याच मागे का? बाबासाहेबांनी एवढं छान संविधान लिहून ठेवलं, सर्वांसाठी एकसाथ करून ठेवलं आहे, तरी पण सगळं म्हणजे आमच्याचसाठी का? बस.
नमोबुद्धाय, जय भीम. आजचा जो हा भव्य मोर्चा आहे हा यासाठी आहे की जो महाबोधी बुद्ध विहार आहे हे आजही ब्राह्मणांच्या तावडीमध्ये आहे. आम्ही बौद्ध आहोत, आमची एवढी संख्या आहे, तरीही तिथे नकली जे भिक्षू आहेत ते ब्राह्मण लोक त्यामध्ये वर्चस्व दाखवतात. आमच्या बौद्धांकडे त्यांचे अधिकार दिले जात नाही, त्यांना एंट्री देत नाही, तेच उघडतात, पूर्ण पैशावर त्यांचाच हक्क असतो, जे काही मिळते आणि कब्जा त्यांचा त्यांचा आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ते बौद्धांचं आहे, ते बौद्धांना परत करावं. तिथे हिंदू नको आणि ब्राह्मणांचं जे आहे ते वर्चस्व आम्हाला नको आहे. आम्ही ब्राह्मण नाही आहोत, तर मग आम्ही बौद्ध आहोत, मग आम्हाला हे का बरं देत नाहीत? आणि जो 1949चा ॲक्ट तिथे जो लावलेला आहे तो रद्द करण्यात यावा. तो ॲक्ट आपली जेव्हा संविधान आपण लागू केलं तर तो ॲक्ट सगळीकडे रद्द झाला आहे, मग तो तिथेच का बरं लागू ठेवलेला आहे? यासाठी आमचा हा लढा आहे, ते रद्द झालंच पाहिजे आणि ते जे बौद्धांचं आहे ते बौद्धांच्या स्वाधीन करावं. जर शांततेने जर हा लढा होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर मग आम्ही आमच्या जातीचे महार आहोत. आम्ही जर उतरलो तर मग ती लढाई उग्र होईल आणि पूर्ण देश जळेल आणि देशासोबत पूर्ण विदेशी लोकांचं पण आम्हाला संकट हे भेटेलच. आणि हे सफल झालं तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर हा उग्र लढा होईल. लवकरात लवकर आम्हाला दिलं जाईल अशी मी त्यांना सरकारला विनंती करते, नाहीतर पुन्हा भीमा कोरेगाव इथे झाल्याशिवाय राहणार नाही.
सांगाल? मोर्चात आल्या, हात सोडा, बोला.
हॅलो, समता सैनिक दलामध्ये, समता सैनिक दल म्हणजे एक लाठीकाठी जे आपलं म्हणजे सोबत असताना बी आपल्या बाबासाहेबाला खूप अत्याचार न्याय करत होते. हां, आणि ते आपल्यासमोर बाबासाहेबांनी खूप दुःख भोगले आणि दुःख भोगून आपल्याला सुख मिळवून दिलं, हिरवं हिरवं रान ठेवलं.
हा, मागणी काय आहे? मागणी काय आहे?
आपली मागणी म्हणजेच आपल्याला हे आंदोलन जे ठेवलेलं आहे ना, याच्या त्या बोधगयाची मागणी आपल्याला म्हणजे ते स्वस्त झाली पाहिजे.
हा, बरं
तिथे जे आहे ते आपल्याला स्वस्त झालं पाहिजे.
बरं, ठीक आहे. बोला, काय सांगाल? आंदोलनाला मोठं आंदोलन केलं, हे कशासाठी आंदोलन केलं, काय मागणी आहे?
हे आहे बुद्धगया महाबोधी महाविहारासाठी आंदोलन सुरू आहे आमचं. आमचं म्हणणं आहे की आमचं विहार आमच्या ताब्यामध्ये द्या. जिथं ब्राह्मणशाही पिंडपात हे सगळं चालू आहे, पूजापाठ हे झालं नाही पाहिजे. बुद्धगया हा पवित्र स्थान आहे, पवित्र स्थानामध्ये पवित्र कार्य झालं पाहिजे, ध्यान साधना झालं पाहिजे. माझं म्हणणं एवढंच आहे की तिथं जे चालू आहे ब्राह्मणवादी, ते न झाल्या पाहिजे आणि आमचा विहार आमच्या हातात दिलं पाहिजे.
तिथे 4 ब्राह्मण आहे तर 4 बौद्धही आहे, अशी एक कमिटी आहे.
हां, तिथं पिंडपात जे होत आहे ते झालं नाही पाहिजे, बस हा माझा म्हणणं आहे. जिथं हे चालू आहे, आमची बौद्धाची नगरी आहे, बौद्ध प्रथा चालू पाहिजे ना. आजपर्यंत बौद्धाची कमिटी झालं, तिथं हे पिंडपात करून आमचं जे बुद्धगया जे पवित्र स्थान आहे त्यांचं नुकसान होत आहे ना. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम.
हात नका पकडू, मी आहो तुमच्या सेवेसाठी इथं.
ठीक आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मला हे म्हणायचे आहे की आज जो भगवान बुद्धाचा धम्म आहे हा वर्षानुवर्षापासून पूर्वीचा असून याच्यावर हे जातीवादी लोक, ब्राह्मण लोक, हे लोक आपला कब्जा करून आहेत. हा मुक्त झाला पाहिजे आणि हे बुद्धाच्या स्वाधीन, बुद्धाच्या आहे तर हे बुद्धाच्या स्वाधीन झाल्या पाहिजे. हे अंधश्रद्धा आणि अंधश्रद्धा लोकांना हे करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर हे बंद झाल्या पाहिजे आणि खऱ्या मार्गाने मानवाला मानवाची जाणीव करून दिली पाहिजे. मला हे एवढंच बोलायचं आहे.
तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे, काय सांगाल?
मला हे सांगायचं आहे की बिहार सरकारने 1949च्या कायद्यानुसार बौद्धांचं जे महाबोधी विहार आहे ते महाबोधी विहार, या महाबोधी विहारमध्ये 9 सदस्य आहे. त्या 9 सदस्यामधून हिंदूचे 5 सदस्य आहे आणि बुद्धिस्ट म्हणजे 5 सदस्य, 4 सदस्य आहे. पण आतापर्यंत आपण सर्व इकडे बघतो आहे की ज्या बी म्हणजे राम मंदिरामध्ये बघा, ख्रिश्चन मंदिरामध्ये बघा, मस्जिदमध्ये बघा, तुम्हाला बौद्धाचं प्रतिनिधित्व किंवा कोणत्याही समाजाचं प्रतिनिधित्व मिळू शकत नाही. मग आपल्याला ह्याच म्हणजे महाबोधी विहारातच का, मग ह्या महाबोधी विहारामध्ये आपलं प्रतिनिधित्व असायला पाहिजे. म्हणून आम्ही या सर्व संख्येनं उपस्थित राहून इथे सर्व बौद्ध बांधव त्याची आम्ही मागणी करत आहोत. जय भीम.
माझं वैयक्तिक मत असंच आहे की ज्याप्रमाणे चर्चमध्ये ख्रिश्चनांचं वर्चस्व असते, ते गुरुद्वारामध्ये शिखांचे वर्चस्व असते, मंदिरामध्ये पंडिताचे वर्चस्व असते, मग आमच्या बुद्धविहारामध्येच का बरं हिंदू पंडितांचे वर्चस्व आहे? ते पूर्णपणे आम्हाला तिथे वर्चस्व बौद्धांना वर्चस्व करण्यात यावे, हीच माझी आग्रहाची विनंती. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. मी मीना गजभिये. महाबोधी बुद्धविहारासाठी इथे मी मोर्चामध्ये सामील झालेली आहे. माझं असं म्हणणं आहे की जसे सर्वच मंदिरामध्ये त्यांचे धर्मगुरू असतात, तसेच आमच्याही विहारामध्ये आमचे धर्मगुरू असलेच पाहिजे आणि आमचा बौद्ध विहार आमच्या ताब्यात आलाच पाहिजे. कारण की आम्ही आता हिंदुत्व सर्व राष्ट्र बनत आहे. हिंदू राष्ट्र तुम्ही बनवत बसा, काही करा, पण आमचं जे आहे ते आम्ही आमचा हासिल केल्याशिवाय बौद्ध गयाला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तिथे पण आंदोलनमध्ये सामील होण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि जेव्हा मी म्हणाल तेव्हा आम्ही एका पायावर उभे आहोत. जय भीम.
सर्वप्रथम तर जेवढेही ब्राह्मण समाजातील जे मुझे कुछ मत बता, मैं बोलता हूँ बराबर. सर्वप्रथम ज्या महाबोधी विहाराबद्दल आपलं आंदोलन आहे, ह्या आंदोलनाबद्दल बोलण्याचं असं आहे की जर समजा बौद्धांच्या हक्काला सामर्थ्य नाही दिले तर जेवढेही महामंदिरं यांनी बांधलेले आहेत ब्राह्मणाचे, त्या प्रत्येक ब्राह्मणाच्या बौद्धविहारामध्ये, प्रत्येक ब्राह्मणांच्या मंदिरामध्ये बौद्ध समाजाचा एक एक अनुयायी तिथं दिला पाहिजे. जर समजा ब्राह्मणाचे अगर 5 लोक मंदिरामध्ये असतील तर आमचेही 5 बुद्ध समाजाचे लोक त्या मंदिरामध्ये असतील. हा कायदा जर तुम्हाला लागू करायचा असेल तर ठीक आहे, नाही तर आम्ही आंदोलनामध्ये सहभागी होऊ आणि याच्यापेक्षाही जास्त आंदोलन आम्ही समोर करू. मित्रांनो, महाबोधी विहार हे फक्त बौद्धांचा आहे, तर बौद्धांच्या विहारामध्ये ब्राह्मणाला तिथे जागा नाही असली पाहिजे आणि कायद्यानुसार ते 1949च्या कायद्यानुसार तो रद्द होऊन बौद्ध समाजाला त्यांचा हक्क दिला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर वाडी येथून बोलत आहे. लोकशाहीला बळकटी आणणारे, राष्ट्राचे ऐक्य अबाधित ठेवणारे आणि सर्वसामान्य लोकांना संरक्षण देणारे कायदे घटनेच्या रूपाने आम्हास मिळाले आहे. धर्म स्वातंत्र्य हे प्रत्येकाचे आहे आणि आर्टिकल 13 फंडामेंटल राईट्स मूलभूत हक्काशी विसंगत असलेले अथवा त्यांचे न्यूनीकरण करणारे कायदे या संविधानाच्या प्रारंभाच्या लगतपूर्वी भारताच्या राज्यक्षेत्रात अंमलात असलेले सर्व कायदे ते जेथवर या भागाच्या तरतुदीशी विसंगत असतील तेथवर ते अशा विसंगतीच्या व्याप्तीपुरते शून्यवत असतील अशी घटनेची राज्यघटनेमध्ये नमूद आहे. तरी पण भारतीय सरकारने आजपर्यंत बौद्ध मुक्त बुद्ध विहार हा बौद्धांच्या हातात दिलेला नसून त्यामध्ये दुजाभाव चालत आहे. याकरिता हा आंदोलन विश्वव्यापी होणार असून बौद्धाचे 9 राष्ट्र आहेत.
मित्रांनो, तुम्ही बघितलं ना की वाडी शहरामध्ये जो भव्य असा मार्च निघाला होता, त्या मार्चमध्ये सामील झालेल्या महिला पुरुषांनी आपल्या काय भावना व्यक्त केलेल्या आहे. सरकारने सुद्धा या महिला पुरुषांच्या बौद्धांच्या भावना ऐकून घ्यावे आणि जो 1949चा जो BT act आहे, टेम्पल ॲक्ट आहे, फक्त तो बौद्धी महाविहारासाठी तो काढलेला ॲक्ट आहे, त्याला निरस्त करावं, त्याला रद्द करावं आणि त्या ठिकाणी जे आहे संपूर्ण जे महाबोधी महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं, हीच मागणी रास्त मागणी आहे. तर नक्कीच मित्रांनो, या व्हिडिओ मध्ये तुम्हाला जर कमेंट करायची असेल तुम्ही कमेंट करून सुद्धा तुम्ही शासनाला सुद्धा सांगू शकता. तर नक्कीच तुमच्या काय मागण्या आहेत तर त्या तुम्ही शासनाला कळवा आणि त्या शासनापर्यंत पोहोचवा. आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या मागण्या तुमच्या पोहोचवणारच आहे आणि आमच्या चॅनलला जे आहे जाहिरात देऊन मदत करा, कारण तुमच्या मदतीची आम्हाला सुद्धा गरज आहे. कारण आम्ही प्रत्येक बातम्या ह्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. बाजूला स्कॅनर सुद्धा लागलेला आहे. स्कॅनरवर तुम्ही स्कॅन करून सुद्धा धम्मदान देऊ शकता. तुमचं धम्मदान आम्हाला एक पुन्हा बातम्या बनवण्यासाठी आम्हाला आणखी प्रेरणा देईल आणि आम्ही अशाच जे आहे समाजावरील कुठल्याही बातम्या असो, अन्याय अत्याचाराच्या असो, इतर कुठल्याही बातम्या आम्ही प्रामुख्याने देतो. तर नक्कीच आमच्या WH न्यूजला तुम्ही मदत करा. WH न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.